You're watching Ahmednagar City Channel.
Mukundnagar खून प्रकरणातील आरोपीस पुणे येथून 8 तासात ठोकल्या बेड्या. भिंगार कॅम्प पोलिसांची कारवाई. दिनांक 29/11/2024 रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास जिलानी मेडिकल मुकुंदनगर या ठिकाणी आरोपी शमशुद्दीन निजामुद्दीन खान आणि जिशान रुस्तम अली खान असे गप्पा मारत बसले होते. त्यावेळी ते एकमेकांची चेष्टा मस्करी करत होते. आरोपी शमशुद्दीन निजामुद्दीन खान यास केलेली चेष्टा मस्करी सहन न झाल्याने त्याचा राग येऊन त्याने मेडिकलच्या काउंटरवरील कात्री हातात उचलून चक्क काउंटरच्या आतमध्ये येऊन जिशान रुस्तम अली खान याच्या पाठीत कात्रीने वार करून त्यास गंभीर जखमी केले. गंभीर जखमी झाल्याने जिशान यास औषधोपचार कामी साईदीप हॉस्पिटल अहिल्यानगर येथे दाखल केले असता दिनांक 30/11/2024 रोजी त्याच्यावर औषधोपचार चालू असताना तो मयत झाला. याबाबत नसीम अली रुस्तम अली खान यांच्या फिर्यादीवरून कॅम्प police स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 791/2024 भारतीय न्याय संहिता 2023चे कलम आणि गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा घडल्यानंतर आरोपी हा फरार झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास व आरोपीचा शोध घेत असताना सहाय्यक police निरीक्षक जगदीश मुलगीर यांनी तांत्रिक विश्लेषणाद्वारे माहिती समजली की सदर आरोपी हा पुणे येथे पळून गेला आहे. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने तपास पथकातील अंमलदार यांना सूचना व मार्गदर्शन करून सदर आरोपी ताब्यात घेण्याकामी पुणे येथे तपास पथक रवाना होऊन त्यांनी सदर गुन्ह्यातील आरोपी नामे शमशुद्दीन निजामुद्दीन खान राहणार मुकुंदनगर यास पुणे येथून शिताफीने गुन्हा घडल्यानंतर अवघ्या 8 तासात ताब्यात घेऊन त्यास अटक केली आहे. सदरची कारवाई police अधीक्षक राकेश ओला, अपर police अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय police अधिकारी नगर शहर विभाग अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक Jagdish Mulgir, police head constable Deepak Shinde, Sandeep Ghodke, police constable Sameer Shaikh, Pramod Lahare आदींनी केली. Bureau report, ATV news, Nagar.